SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 11 वर्षीय अल्पवयीन मुलीवर 19 वर्षीय तरुणाचा बलात्कार, सातपूर परिसरातील घटना. सविस्तर वृत्त असे, कामगार नगरमधील एका 11 वर्षीय अल्पवयीन मुलीवर 19 वर्षीय तरुणाने बलात्कार केल्याचा धक्कादायक प्रकार मुलीच्या आईवडिलांनी सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्यामुळे उघडकीस आला आहे. गुन्हा दाखल होताच सातपूर पोलिसांनी सदर संशयित तरुणाला ताब्यात घेतले आहे. अधिक चौकशी केल्यानंतर या तरुणाने बलात्कार केल्याचे निष्पन्न झाले आहे. सातपूरमधील औद्योगिक वसाहत तेथील कामगार नगर परिसरातील निगळमळा परिसरात भाडेकरू म्हणून अनेक कुटुंब राहतात. अशाच भाडेकरू म्हणून राहत असलेल्या 19 वर्षीय अंकुश चौधरी या तरुणाने 11 वर्षीय अल्पवयीन मुलीवर बलात्कार केल्याप्रकरणी अल्पवयीन मुलीच्या पालकांनी सातपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली असून सदर तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्यावर बलात्कार प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या बलात्कार प्रकरणी वरिष्ठ निरीक्षक रणजित नलावडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण हे पुढील तपास करीत आहेत. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.